आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तु ते।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
दैन्य दरिद्र निवारिणी जय देवी, भक्तों की प्रिय कारिणी।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
नमः नमः भवतारिणी जय देवी श्री हरि की प्रिय कारिणी।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता, भक्तों की प्रिय कारिणी।
महालक्ष्मी विविध स्वरूपा हो,
महाकाली सरस्वती दुर्गा हो,
वैष्णव देवी कामाक्षा हो,
विंध्यवासिनी योग माया हो,
तुम त्रिपुर सुंदरी माता हो।
तुम क्षीर भवानी शुभदाता।
तुम्ही नव दुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्हारी माया न जाए जानी। महालक्ष्मी जगत कल्याणी,
तुम्हारी जय हो माता रानी।
सुनत शुभ कथा जाए दुख व्यथा। तुम्हारी कृपा तुम्हारी दया, मांगे हम पृथ्वी लोक के प्राणी। महालक्ष्मी जगत कल्याणी,
तुम्हारी जय हो माता रानी।
ब्रह्मा विष्णु महेश्वर ठाड़े कर जोरे,
मैया ठाड़े कर जोरे।
शेष सुरेश नारद,
शेष सुरेश नारद,
गुण गावे तोरे।
जय लक्ष्मी माता।
महालक्ष्मी माता,
जय महालक्ष्मी माता।
सदा निभाना हमसे,
सदा निभाना हमसे,
स्नेह भरा नाता।
जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता।
Ram से लगन लगी, Ram हित प्रीत जगी, Ram की जोगन चली, Ram जी के ध्यान को। सांसारिक रस कोई नीका नहीं लागे रे, मन भ्रमरा व्याकुल है Ram रस पान को। Ram में रमा के चित्त रात दिन तपस्या करके सन्मुख लाएगी रघुवीर श्रीमान को। लक्ष्मी के रूप में नारायण को प्राप्त किया, वैष्णव अब पाना चाहे Ram भगवान को। वैष्णव अब पाना चाहे Ram भगवान को।
जगाशी नाते तोडून देवी वैष्णवी तपोवनात आपल्या प्रभूचे ध्यान करत तपस्येमध्ये एकरूप झाली. ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा प्रभू श्रीराम आपले पिता अयोध्याचे महाराजा दशरथ आणि महाराणी कैकई यांना दिलेल्या वचनपूर्तीसाठी आपले बंधू लक्ष्मण आणि पत्नी सीता समवेत वनवासास निघून गेले होते. दंडकारण्यात लंकाधिपती रावणाची बहीण शूर्पणखा प्रभू श्रीरामांवर मोहित झाली आणि एका सुंदर स्त्रीचे रूप घेऊन श्रीरामांना भ्रमित करू इच्छित होती. परंतु लक्ष्मणाने तिचे सत्यरूप जाणून शूर्पणखेचे नाक कापले. लंकेश्वर रावण अपमानित शूर्पणखेची अवस्था बघून क्रोधित झाले. शूर्पणखेने आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी रावणाला अजून जास्त भडकवले. तिने आपल्या राक्षस भावांसमोर सीतेचे अद्वितीय सौंदर्याचे वर्णन केले आणि सीतेचे अपहरण करण्याची कल्पना सुचवली. क्रोधित रावणाने सूड घेण्यासाठी आपला मामा मारीच याच्या सहाय्याने सीतेच्या अपहरणाची योजना आखली. वनात पोहोचल्यावर मारीचाने सुंदर हरणाचे रूप धारण केले. सीता त्याला बघून भ्रमित झाली आणि रामाला ते हरिण आणण्यास सांगितले. मारीच लक्ष्मणाला सीतेपासून दूर नेण्यासाठी रामाच्या आवाजात लक्ष्मण आणि सीते असे हाक मारतो आणि सीता घाबरून लक्ष्मणाला रामाच्या मदतीला जाण्यास सांगते. लक्ष्मण जाण्याआधी पर्णकुटीच्या आजूबाजूला रेखा आखतो. लक्ष्मण रामाजवळ येताच त्यांना सुरक्षित बघून आश्चर्यचकित होतो. दोघेही या घटनेने गोंधळात पडतात. या दरम्यान रावण साधुवेशात येऊन सीतेचे हरण करतो. गोंधळात पडलेले राम आणि लक्ष्मण पर्णकुटीत परततात तेव्हा सीता तेथे नसते. दोघेही बंधू सीतेच्या शोधात वनात भटकतात, परंतु सीता त्यांना कोठेच दिसत नाही.
सीते, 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 सीते.
आणि तिकडे साता समुद्रापार लंकेत सीता माता आपल्या पती परमेश्वर श्रीरामापासून वेगळे होऊन लंकेश्वर रावणाची बंदी झाली होती. रामाची भेट वानरराज सुग्रीव आणि पवनपुत्र हनुमानाशी होते. राम जेव्हा आपले संकट त्यांना सांगतात तेव्हा सुग्रीव समस्येच्या मुळाशी पोहोचून सीतेने टाकत गेलेल्या आभूषणांची पिशवी देतात.
श्रीराम हनुमानाला सीतेच्या शोधात पाठवतात आणि निशाणी म्हणून आपली मुद्रा देतात, जेणेकरून सीता हनुमानाला श्रीरामांचा दूत समजेल। शोधत शोधत जेव्हा Hanuman लंकेत पोहोचतात तेव्हा त्यांना समजते की रावणाने सीतामातेला अशोकवनात बंदी करून ठेवले आहे।
ही तर माझ्या स्वामींची निशाणी आहे, परंतु ही इथे कशी आली? कोणी आणली आहे ही? प्रभू, तुम्ही खरंच इथे आला आहात का? जर हे खरं असेल तर डोळ्यांसमोर न येता का माझ्या हृदयाची परीक्षा घेत आहात? नाही प्रभू, नाही. मी इतकी देखील धीराची नाहीये की तुम्ही जवळच आहात आणि मी तुमच्या दर्शनापासून वंचित राहण्याची पीडा सहन करेन. कृपया समोर या प्रभू. जर ते इथे असते तर मला त्यांनी याचा त्रास दिला नसता. त्यांनी मला त्वरित दर्शन देऊन कृतार्थ केलं असतं. तर मग ही मुद्रिका कोण कोण घेऊन आला आहे? माझ्या स्वामींची मुद्रिका घेऊन येणारा तू जो आहेस, समोर ये. चेहरा का लपवतो आहेस? समोर ये.
प्रणाम माते.
हे वानरा, कोण आहेस तू आणि इथे का आला आहेस?
माते, मी पवनपुत्र Hanuman आहे. आपला आणि श्रीरामांचा सेवक आहे. आपल्या सेवेत ही मुद्रिका मीच घेऊन आलो आहे.
मुद्रिका आणली होती तर समोर येऊन देऊ शकला असतास. अशी लपून छापून का फेकली ही मुद्रिका?
माते, आपण मला ओळखत नाही म्हणून आधी मी ही मुद्रिका तुम्हाला दिली, जेणेकरून हिची ओळख होऊन हिला घेऊन येणाऱ्याशी पण तुम्ही परिचित व्हाल.
रावणाच्या देशात कुणीही वेषांतर करून आपली माया दाखवू शकतो. हा देश मायावी राक्षसांचा आहे. तू देखील नक्कीच रावणाचा गुप्तचर असशील आणि मला इथे फसवायला आला आहेस.
नाही
तू बहुरूपी आहेस आणि ही मुद्रिका देखील मायावी आहे.
नाही माते, नाही. हा काय अनर्थ करत आहात? आपण आपल्या प्रिय श्रीरामाच्या निशाणीला फेकून त्यांचा अपमान करत आहात. माते, असे वाटते आहे की रावण नगरीत येऊन आपण आपली शक्ती विसरलात आहात. माते, जर ही मुद्रिका मायावी असती तर आपल्या केवळ स्पर्शानेच ही नष्ट झाली असती. माते, मी तुमची शंका दूर करण्यासाठी प्रभू श्रीरामांची एक अशी गोष्ट सांगतो ज्यामुळे आपली माझ्याप्रती जी शंका आहे ती दूर होईल. माते, माते, जेव्हा जेव्हा आपण दहामुखी रावणाच्या विमानातून जात होतात तेव्हा तुम्ही काही दागिने साडीच्या पदरात बांधून एका एका पर्वतावर टाकले होते. माते, तेच दागिने महाराज सुग्रीव यांच्याजवळ येऊन पडले होते आणि जेव्हा प्रभू श्रीराम आणि महाराज सुग्रीव यांच्यात मैत्री झाली तेव्हा महाराज सुग्रीवांनी ते दागिने प्रभू श्रीरामांना दाखवले आणि प्रभू श्रीराम ते दागिने बघून, त्या त्या पदराला बघून ज्यात तुमचं प्रेम बांधलेलं होतं, त्यांचे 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 डोळे भरून आले माते, त्यांचे डोळे भरून आले.
मग काय झाले वत्सा?
आपल्या पदराला बघून त्यांच्या भावना डोळ्यात भरून आल्या आणि आणि म्हणाले म्हणाले की जेव्हा मी रात्री झोपायचो तेव्हा सीता याच पदराने मला वारा घालत असे.
त्यांना माझ्या सगळ्या गोष्टी आठवतायत.
हो माते, त्यांना आपल्या सगळ्या गोष्टींची आठवण आहे. ते प्रत्येक क्षण आपल्याच आठवणीत हरवलेले असतात.
तर मग त्यांनी मला अजून रावणाच्या तावडीतून सोडवले का नाही?
माते, जर त्यांना हे माहीत असतं की आपण यावेळी इथे आहात तर ते या क्षणी तुम्हाला सोडवायला इथे आले असते. माते, ते आपला शोध घेण्यासाठी रानावनात फिरत आहेत. त्यांच्या आज्ञेनुसार, त्यांच्या आदेशावरून हजारो वानर पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर चारही दिशांना तुम्हाला शोधत आहेत. हे तर माझं सौभाग्य आहे की सर्वप्रथम मला तुमचे दर्शन झाले. माते, जर तुमची आज्ञा असेल तर जसं मी इथपर्यंत आलो आहे तसंच तुम्हाला माझ्या खांद्यावर बसवून प्रभू श्रीरामांकडे घेऊन जातो.
नाही वत्सा, नाही. हे योग्य सुद्धा नाही आणि शक्य सुद्धा नाही.
संभव नाही का माते?
लंका नरेश आणि हे सगळे राक्षस मायावी आहेत.
<laughs> माते, तुम्हाला माझी शक्ती ठाऊक नाही. माझ्या शक्ती देखील या मायावी शक्तींपेक्षा कमी नाहीत. माते, आपण यांची भीती मनातून काढून टाका आणि माझ्याबरोबर प्रभू श्रीरामांकडे चला.
नाही नाही, हे योग्य सुद्धा नाही आणि शक्य सुद्धा नाही.
का माते? अजूनही तुम्हाला माझ्यावर शंका आहे, संशय आहे?
नाही वत्सा, आधी मला तुझ्यावर आणि या मुद्रिकेवर यामुळे विश्वास नव्हता, कारण शत्रू राक्षसांच्या देशात माझे मन शंकांनी भरलेले होते. परंतु आता जेव्हा मी या मुद्रिकेचा स्पर्श माझ्या ओठांवर करते तेव्हा मला माझ्या स्वामींच्या प्रेमाचा सुगंध या मुद्रिकेत असल्याची जाणीव होते.
माते, आता तर तुम्हाला माझ्यावर शंका नाहीये. तुमचा माझ्यावर विश्वास बसला आहे, तर मग माझ्याबरोबर येण्यास संकोच का?
वत्सा, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, परंतु तुझ्याबरोबर जाणे माझ्या मर्यादा पलीकडचे आहे आणि हे माझ्या पतिव्रता धर्माच्या पण विरुद्ध आहे.
माते, मग काय लंकेश्वर रावणासारख्या राक्षस त्याच्याकडे बंदी बनून राहणं योग्य आहे?
यावेळी कदाचित हेच योग्य आहे.
माझी इच्छा आहे की दुष्ट रावणाला मारून मला मुक्ती देण्याचे यश माझ्या प्रभूंना मिळावे आणि तिन्ही लोकात त्यांचा गौरव वाढावा.
आपण धन्य आहात माते, पण आपली सेवा करून पुण्य कमावण्यापासून तर मी वंचित राहीन.
नाही नाही वत्सा, तू वंचित राहणार नाहीस. तू प्रभू रामचंद्रांकडे जाऊन माझी ही विनंती ऐकव की आता यायला उशीर करू नका.
जशी आपली आज्ञा माते. जय श्रीराम.
सीतेला परत येण्याचे वचन देऊन Hanuman त्यांना अशोक वाटिकेत सोडून रावणाला धमकी देण्यासाठी आणि श्रीराम आणि स्वतःच्या शक्तीचे प्रदर्शन करण्यासाठी लंका देशात हाहाकार करायला पोहोचले. श्री हनुमानाने आपल्या शेपटीने लंकेत सगळीकडे आग लावली आणि परत येऊन सीता मातेकडून मुद्रिकेच्या बदल्यात त्यांचा चूडामणी घेतला आणि आपल्या प्रभूच्या दिशेने उडाले.
ॐ विष्णवे नमः. ॐ विष्णवे नमः. ॐ विष्णवे नमः. ॐ विष्णवे नमः.
माता सीता इथे? हे मातेची लीला आहे की माझ्या डोळ्यांचा भ्रम? जाऊन बघतो.
ॐ विष्णवे नमः. ॐ विष्णवे नमः. ॐ विष्णवे नमः. ॐ विष्णवे नमः. ॐ विष्णवे नमः.
ह्या माता सीतासारख्या दिसत आहेत, परंतु माता सीता असू शकत नाहीत. मग या देवी कोण आहेत? ही तुमची कोणती लीला आहे? मी तुम्हाला ओळखले आहे जगज्जननी. माते, आपण आपल्या सेवकाचा प्रणाम स्वीकार करावा.
हे जगज्जननी, आपण श्रीलक्ष्मी आहात. आपण सरस्वती, दुर्गा, पार्वती, उमा, ब्रह्माणी आहात. माते, आपणच तर सीतेच्या रूपात अवतार घेऊन भगवान श्रीरामांच्या लीलांना साकार रूप देण्यात मदत केली आहे. हे मातेश्वरी, मी तुमचा बालक आहे आणि कधी कोणी माता आपल्या मुलाबरोबर छळ करते का? माते, तुम्ही आपल्या मूळ रूपात येऊन मला कृतार्थ करा.
तथास्तु.
प्रणाम माते.
पुत्र Hanuman, तू तर प्रत्यक्ष ब्रह्मदेवांचा साक्षात अवतार आहेस. रामाचा प्रिय असा तू महाज्ञानी आहेस आणि यामुळे तुला माहीत आहे की जेव्हाही प्रभू अवतार घेतात तेव्हा त्यांच्या शक्ती देखील त्यांच्याबरोबर त्याही अवतार घेतात. हे पवनपुत्र Hanuman, इतर गोष्टींव्यतिरिक्त माझे तप परमेश्वराच्या मनुष्य अवतार श्रीरामाची दिव्य क्षमतांना प्रेरित करण्यासाठी सुद्धा आहे.
आपण धन्य आहात मातेश्वरी.
परंतु मी तर धन्य त्या वेळेला होईन वत्स, जेव्हा मला प्रभू श्रीरामांचं दर्शन होईल. वत्स Hanuman, जर मला प्रभू श्रीरामांचं दर्शन नाही झाले तर माझा हा जन्म आणि या जन्मातील माझे जप, तप, व्रत हे सगळे निष्फळ राहून जातील.
हे मातेश्वरी, सीतामातेला लंकेश्वर रावणापासून मुक्त करण्यासाठी भगवान श्रीरामांना हा सागर पार करावा लागेल. जेव्हा प्रभू श्रीराम वानरांसहित या समुद्रात येतील तेव्हा तुम्हाला त्यांचे दर्शन अवश्य होईल माते. माते, आता मला आज्ञा द्या. जय श्रीराम.
महालक्ष्मी जय महामाया, जय सिंधु सुता, जय विष्णु प्रिया, हम पे रखना सदा श्री चरणों की छाया।